काळाची चक्र बदलत असतात, अशा पद्धतीने क्रिकेटमध्येही तुम्हाला तसंच पाहायला मिळतं. आम्ही कधी कधी तुमच्या बाजूने फासे पडत नाहीयेत, मात्र न पडणाऱ्या फाशांवरती मात्र आपण चांगली कामगिरी केली आणि ते यश आपल्या बाजूने घेऊन गेलो ना, तर विजय आपला नक्कीच असेल. पुन्हा एकदा निघाले संदीप. ओव्हरचा बॉल डाऊन the ground समोरच्या दिशेने खेळलाय. क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी आणि एकाच धावेवरती समाधान मानावं लागेल. शेवटचा बॉल. चला, पुढील होणारी टीम, दोन्ही टीम, पिंटू दादा 11 करंजोशी या टीमला आम्ही हा कॉल देतो. चला, आपण सज्ज राहायचं आहे. जसा शेवटचा बॉल पडेल, आपण मैदानाचा ताबा घ्या. इथे टीम आपल्याला पाहायला मिळालं, मुटकेश्वर स्पोर्ट्स मुटकलवाडी टीम विन the match आणि आता चर्चा रंगवली गेली आहे. त्याचबरोबर या व्यासपीठावरती काही मान्यवर आपल्यासमोर उपस्थित आहेत, त्यांचं आपण सहर्ष सहर्ष स्वागत करूया. या स्पर्धेसाठी अतिशय जबरदस्त असे व्यक्तिमत्व या व्यासपीठावरती उपलब्ध होते. त्यांचं आपण सहर्ष
प्रमुख पाहुणे तो युट्यूबर झाला आमचा.
त्याचबरोबर या मुख्य व्यासपीठावरती अतिशय जबरदस्त असं व्यक्तिमत्व, ज्या व्यक्तिमत्वाचं नामोल्लेख करत असताना आमच्याकडून हे दिरंगाई झाली, आम्ही हृदयाच्या अंतःकरणापासून या व्यक्तिमत्वाची आम्ही सहर्ष माफी मागतोय. या स्पर्धेसाठी ज्यांनी मात्र चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक दिलंय ना, ते सन्माननीय श्री विश्वजित अशोक पाटील दादा, युवा उद्योजक, डायरेक्टर विप्रो शुगर कोल्हापूर व मुंबईचे सर्वेसर्वा राहिलेले आहेत, त्यांचं या व्यासपीठावरती सहर्ष सहर्ष स्वागत आहे. मोस्ट welcome Vishwajit Patil साहेब, आपल्या या स्पर्धेच्या दरम्यान हार्दिक हार्दिक स्वागत आहे. टीम करंजोशी टीम, या अगोदर जवळजवळ मी 5 ते 6 वेळा कॉल दिलाय. क्षेत्ररक्षण लगेचच लावून घ्यावे. ओंकार पाटील, आपली टीम, आपला कॉल येत नाहीये, बराचसा अंधार होतोय. चला, सेमीफायनल क्रमांक 1, शंभू चषक आणि शंभू चषकाचा हा थरार. चला, 2 ओव्हरची मॅच आहे, दोन्ही टीम. चला, करंजोशी टीम, हा कॉल आपल्यासाठी आहे, आपण बराच वेळ घेतलाय.
तदनंतर मात्र आम्ही या ठिकाणी आवेदन करू टीम रेठरे वर्णा आणि त्याचबरोबर मुक्तेश्वर स्पोर्ट्स मुक्तलवाडी या टीमला आम्ही या ठिकाणी कॉलिंग करू की आपलाही रिप्रेझेंटेटिव्ह इनिंग ब्रेकमध्ये आपण लगेचच पाठवायचा आहे. मान्यवर आहेत आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण टॉस करणार आहोत. चला लगेचच जाऊया. मासाडी दोन्ही संघाचे फलंदाज, चला टीम चिखलगाव टीम आपले फलंदाज मैदानाच्या आतमध्ये लगेचच पाठवा.
लाईव्ह आहे तू, दाखवत नाही मला.
नाही, यूट्यूब लाईव्ह आहे.
युट्यूबला आहेस का?
हॅलो. हा, नाही, घरी नाही होतो, जरा इकडे क्रिकेटचा सामना तिथं आलो. हा, काय म्हणता? काय काय? हा. हा. अच्छा अच्छा, हा हा हा. हा हा हा. हा, काय नाही, पोलीस स्टेशनला दिलं सर 35,000 दिले वगैरे असं सांगतो. त्याला बोललो काय एवढा विषय नाही आहे, बिना प्रूफ शिवाय तर काही सांगत तर 2 लाख रुपये बी सांगत. त्याला प्रूफ तर पाहिजे ना. त्यांचे पुराणा होता पोलीस बोलले ते पैशाचं काय ते बघू, पण ते पोराला पहिले पुढे टाकलं. त्याला बोलले ना, त्याला शोधून आण म्हणे. त्याला बोलले, त्याला लवकरात लवकर शोध म्हणे, कुठे काय. तो बोलले आतापर्यंत असं बऱ्याच वेळ केला ना, आता तुला सांगतो.
चला मॅच ऑन करायची आहे आणि तत्पूर्वी मात्र काही मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचा आपण करूया शुभ सन्मान.
मोठे साहेब येतील ना त्यावेळेस.
चला या ठिकाणी आपण सन्माननीय
त्याला कसं सांगायला.
अमोल दळवी मोठा करिअर अकॅडमीचे सर्व सर्व आहेत आणि त्यांचा आपण या ठिकाणी करणार आहोत शुभ सन्मान. निलेश बुद्रुक यांना आम्ही या ठिकाणी विनंती करेन की या आपल्या शुभ हस्ते हा सन्मान केला जाईल. निलेश सर या. पहिला ball inside out, over the extra cover production दिलं गेलं आहे.